सर्वांना कधी काही त्रास दिलेला असंही समजूया. उंदीर हे गणेशाचं वाहन आहे, पण त्याच्या कथा सर्वांनाच माहिती आहे की उंदीर हे वाहन गणेशानं का स्वीकारलेलं आहे. तर काय म्हणतात भजनामधून ते आपण आता पाहू. भजनाचे बोल आहे, तुरु तुरु चाले उंदीर तुरु तुरु चाले, भजनाच्या आरंभी मोरया आले. चला तर मग सादर करतात ते सर्व भगिनी.
तुरु तुरु चाले उंदीर तुरु तुरु चाले, तुरु तुरु चाले उंदीर तुरु तुरु चाले, भजनाच्या आरंभी मोरया आले, भजनाच्या आरंभी मोरया आले. तुरु तुरु चाले उंदीर तुरु तुरु चाले, तुरु तुरु चाले उंदीर तुरु तुरु चाले, भजनाच्या आरंभी मोरया आले, भजनाच्या आरंभी मोरया आले. मोरयाच्या अंगाला चंदनाची उटी, मोरयाच्या अंगाला चंदनाची उटी, पिवळा पितांबर शोभत असे कटी, पिवळा पितांबर शोभत असे कटी, सुंडेच्या खाली त्याचा दोंदील हाले, सुंडेच्या खाली त्याचा दोंदील हाले, भजनाच्या आरंभी मोरया आले, भजनाच्या आरंभी मोरया आले. तुरु तुरु चाले उंदीर तुरु तुरु चाले, तुरु तुरु चाले उंदीर तुरु तुरु चाले, भजनाच्या आरंभी मोरया आले, भजनाच्या आरंभी मोरया आले. सुपासारखे कान भाळी चंदनाचा टिळा, सुपासारखे कान भाळी चंदनाचा टिळा, पायात चाळ गळ्यात मोतियांच्या माळा, पायात चाळ गळ्यात मोतियांच्या माळा, एकच दंत त्याला तोही भारी खुले, एकच दंत त्याला तोही भारी खुले, भजनाच्या आरंभी मोरया आले, भजनाच्या आरंभी मोरया आले. तुरु तुरु चाले उंदीर तुरु तुरु चाले, तुरु तुरु चाले उंदीर तुरु तुरु चाले, भजनाच्या आरंभी मोरया आले, भजनाच्या आरंभी मोरया आले. अर्धांगी शोभत असे शारदा सती, अर्धांगी शोभत असे शारदा सती, पुस्तक वीणा घेऊन या हाती, पुस्तक वीणा घेऊन या हाती. उभयताना पाहून मन रंगून गेले, उभयताना पाहून मन रंगून गेले. भजनाच्या आरंभी मोरया आले, भजनाच्या आरंभी मोरया आले. तुरु तुरु चाले उंदीर तुरु तुरु चाले, तुरु तुरु चाले उंदीर तुरु तुरु चाले. भजनाच्या आरंभी मोरया आले, भजनाच्या आरंभी मोरया आले. मस्तकी मुकुटाणी दुर्वांची जोडी, मस्तकी मुकुटाणी दुर्वांची जोडी, भक्तांच्या संकटी घेतसे उडी, भक्तांच्या संकटी घेतसे उडी. भक्त म्हणे आज माझे भान हरपले, भक्त म्हणे आज माझे भान हरपले. भजनाच्या आरंभी मोरया आले, भजनाच्या आरंभी मोरया आले. तुरु तुरु चाले उंदीर तुरु तुरु चाले, तुरु तुरु चाले उंदीर तुरु तुरु चाले. भजनाच्या आरंभी मोरया आले, भजनाच्या आरंभी मोरया आले, भजनाच्या आरंभी मोरया आले.